दंब पर रावण सदंब पर रघु राज है तेज तमान सुपर काल जीवी कंस पर डोमलेक्ष सुपर से शिव राज है हे पसर। सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातला अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लान थोर लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अर जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड How <laughs> तर ते शेवटी देवानं गाराण ऐकलंच शाली वंशके पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला आशिवाजी ससुलभावाजी सा चन्द्रलता आो मजधा चन्द्रलता आो मज धालभावाजी ससुलभा आिवा बालवयापासूनच शिबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या सारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवांना शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले तूच केशव तू तुझा हो सारथी तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करुणी वार गणी मावर दे भूमी स आहुती करुणी वार गणी मावर दे भूमी आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करुणी नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसूर्य सूर्याजी मालुसूर्य यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेदे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी

पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्या फुटला घाम याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बर का नजर तिच्या अंगार दरबार झाला गपगार कोणी घेईना पुढा कार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्यानं विडा उचलला नावतेच अफजल खाने नावतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने खान बोलला छाती ठोकून शिवबाला ताकतो चिरडून yeah. आता शेवच काय खरं नाही इकडं लागला महाराज आपला समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जा काय म्हणालाच रायबा मा साहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा वाघिणी बासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परतवानीमाला कसा ठेचावागावा अनाच्या भेटी, भेटी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता अनाच्या खान खानुलत डुलेतरा खाण डवलत डुल्यात सैयद बांडा त्याच्या संगतीरा सै्यद बांडा त्या बाबा राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <थि रागा> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खनधाभिमान मान्याला खनधाभिमान मान्याला कटरितचा वाद त्यानं केला कट्या रीतचा वाद केला खर खर इतक्यात महाराजान पोटा मंदी पिचवाठकेला पोटा मंदी पिचवा ठेकेला वाघेनं खाचा महाराज केला वाघेन अफजल खानाच्या वदानंतर महाराजांनी स्वराज्य वाढीची मोहीमच हाती घेतली पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला कोकणही ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकट येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेडा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे शिवा काशीत व अनेक बांधलांनी पराक्रमाची शिकस्त केली मृत्यू दिसून सुद्धा शिवा काशीत शिवराय बनून सिद्धीच्या शामियानात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार गणिवांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन गोडगिंद अडून धरली आणि बाजी प्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशाल गडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गणिम रोखून ठेवतो पुरंदराच्या तहावेळी गुलारबाजींना माझ्या सैन्यात आलमगीर बादशाकडून मनसब देतो असे अमित जागवणाऱ्या त्या दिलेर खानासमोर गुलारबाजी स्वराज्याच्या पायी व्हायला निष्ठेला आठवून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना हगऱ्याला जावे लागले हा औरंग्याच्या मगरमिटीतून निष्ठून आल्यावर दिलेल्या किल्ल्यापैकी जेव्हा कोंडाळा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावेत त्यागाला त्या ही मोहीम म्याच फते राजा आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाच आशा या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेल्या भगवा ध्वज चढवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची साड़े तीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला